या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे केवळ भारतातूनच नव्हे तर जगभरातून संतापाची लाट उसळली आहे. भारताने तर या हल्ल्याचा बदला म्हणून पाकिस्तानचा दाणापाणी बंद केला आहे. त्यामुळे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. तर पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्यासाठी भारताने प्लान आखायला सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. पंतप्रधानांच्या सात लोक कल्याण मार्गावरील निवासस्थानी ही बैठक झाली. या बैठकीला अतिमहत्त्वाचे अधिकारीही उपस्थित होते. त्यामुळे बैठकीत मोठी राजनीती ठरल्याचं बोललं जात आहे. आज सकाळीच राजनाथ सिंह यांनी पुन्हा एकदा म पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं निवास गाठलं. यावेळी त्यांच्यासोबत तीन सैन्याचे प्रमुख सी डी एस अनिल चौहान आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल उपस्थित होते. आता दोन्ही प्रमुख अधिकारी उपस्थित राहिले. यावेळी त्यांची मोदींसोबत चाळीस मिनिटे चर्चा झाली. या बैठकीत काय चर्चा झाली हे अद्याप स्पष्ट झालं नाही, पण राजनाथ सिंह दोनदा पंतप्रधानांना भेटले आणि तिन्ही सैन्यदलाचे प्रमुख आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारही मोदींना भेटल्याने अनेक तर्कवितर्क लगावले जात आहेत. दुसरीकडे पाकिस्तानच्या सीमेवरून सातत्याने युद्धासाठीची परिस्थिती निर्माण केली जात आहे. पाक आर्मीकडून एल ओ सीवर पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आला आहे. कुपवाडा आणि पूंछ परिसरात लहान शस्त्राने फायरिंग करण्यात आली. याला भारतीय सैन्याने जशास तसं उत्तर दिलं आहे. दरम्यान भारत पाकमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पाकिस्तानची परिस्थिती बिघडण्याची चिन्हे दिसत असल्यानं पाकिस्तानी पीपल्स पार्टीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो यांनी त्यांच्या कुटुंबाला परदेशात पाठवल्याची खात्रीलायक बातमी आहे. बिलावल भुट्टो यांचं कुटुंब कॅनडात गेलं आहे, तर पाकिस्तानी सैन्याचे प्रमुख असीम मुनीर यांनीही त्यांच्या कुटुंबाला पाकिस्तानच्या बाहेर पाठवलं असं बातमी आहे.